बुलेट छब्या व सांगोला राज्याने मारले टाकळीवाडीचे मैदान. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत शर्यती संपन्न. टाकळीवाडी येथील रेणुकादेवी यात्रेनिमित्त व आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या लीडच्या दहापट बक्षीस ठेवून येथील गुरुदत्त पट्टा टाकळीवाडी माळ येथील आयोजकांनी भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले होते. या शर्यतीत महेंद्र बोंद्रे हरिपूर यांचा बुलेट छब्या व शिवाजी मेटकर यांचा सांगोला राजा या बैलजोडीने टाकळीवाडीचे मैदान मारले व रोख ऐंशी हजार व ढाल बक्षीस पटकावले. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते या भव्य दिव्य शर्यतीचे उद्घाटन करण्यात आले. शर्यत पाहण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटक सीमा भागातून अनेक शर्यतप्रेमी मोठ्या संख्येने दाखल झाले होते. यावेळी जनरल अ गटाची शर्यत संपन्न झाली. यावेळी चित्तथरारक शर्यतीत बुलेट छब्या व सांगोला राज्याने शर्यत शौकीनांचे लक्ष वेधले. अगदी वाऱ्याच्या वेगाने या जोडीने मैदान मारून प्रथम क्रमांक पटकावला, तर बाळूदादा हजारे यांचा बैजा हेलिकॉप्टर व प्रकाश देवकते यांचा तांबडा हरण्या या बैलजोडीने द्वितीय क्रमांक पटकावून साठ हजाराचे बक्षीस व ढाल मिळवले. नामदेव जानकर यांचा गुलब्या व बंडा हसबे यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक पटकावून चाळीस हजाराचे बक्षीस व ढाल मिळवले. जनरल ब गटातील पहिल्या फेरीत अमर शिंदे दानोळी यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक, दीपक लंगोटे जिरग्याळ यांच्या बैलजोडीने द्वितीय, तर अनिल मगदूम भिलवडी यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक पटकावला. दुसऱ्या फेरीत रमेश नाना खोत यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक, अक्षय डबल कांदनवाडी द्वितीय, तर बबलू बस्तवडे यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक पटकावला. दुसऱ्या गट गटाच्या शर्यतीत शर्यत शौकीनांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. पहिल्या फेरीत बाबर शेठ व इतवड बादल यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक, संदीप पाटील व नंदी शुगर अशा या बैलजोडीने द्वितीय, तर इशू धाडस यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक पटकावला. दुसऱ्या फेरीत बंडा खिलारी यांच्या बैलजोडीने प्रथम, संदीप पाटील कोल्हापूर यांच्या बैलजोडीने द्वितीय, तर अवधूत भैया यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. याप्रसंगी प्रकाश पाटील टाकवडेकर, अमरसिंह माने पाटील, रामचंद्र डांगे, रणजितसिंह माने, सतीश मलमे, प्रमोददादा पाटील, विजय भोजे, भालचंद्र कागले, संजय शिंदे, जवाहर पाटील, विजित सिंह शिंदे, चंद्रकांत जोग, रमेश भुजुगडे, दशरथ काळे, रामचंद्र मोहिते, रणजित पाटील, दादासो पाटील, हरिश्चंद्र पाटील, अक्षय आलासे, ललित इंगळे, नूर काले यांच्यासह टाकळीवाडी व परी परिसरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शर्यतीचे आयोजन प्रमोद खोत, वासिम शेख, आनंदा पाटील, क्रांतीवीर खोत व बैलगाडी शर्यत असोसिएशन गुरुदत्त पट्टा टाकळीवाडी व टाकळी यांनी केले होते.